बालमित्रांनो, चला आपण अक्षर वाचनाचा सराव आता करणार आहोत. आपल्याला आतापर्यंत जे झालेलं आहे त्याचा सराव. पा, प, द, दा, न, ना, टा, ट, ध, धा. आता सलग ही पट्टी वाचायची आपल्याला. प, पा, पी, पी, पु, पू, द, दा, दी, दी, दु, दू, न, ना, नी, नी, नु, नु, ट, टा, टी, टी, टू, टू, ध, धा, धी, धी, धू, धू. बघा, दूध, धीट, गुण. आता पी, दूध पी, रीटा दूध पी, दादा दूध पी, आण, पाणी आण, दीपक पाणी आण, दीपा पाणी आण, वीणा धीट आहे. आता शेवटच्या अक्षराला आ जोडून शब्द. वाट, वाटा, आण, आणा, पार, पारा, रसवंती गृह, सहकारी साखर कारखाना, भाजी मंडई. रसवंती गृह, सहकारी साखर कारखाना, भाजी मंडई. दादा आपण फुगा आणू, फुगा उडवू, मजा करू. ठीक आहे. याचा घरी आई, वडील, आपले मम्मी पप्पा यांच्यासोबत याचं वाचन करायचं, त्यांच्याकडून त्यांना वाचन करून दाखवायचं, त्याचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे आणि हे लिहिण्याचाही सराव करायचा आहे. ठीक आहे.